Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
मदने बंधूंच्या टोयोटा फॉर्च्युनर गाडीचे पूजन संपन्न. शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी शिवाजी मदने, नागनाथ मदने व राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हा सचिव नवनाथ मदने या तिन्ही मदने बंधूंच्या टोयोटा फॉर्च्युनर गाडीचे पूजन सांगोला शहरातील माऊली कलेक्शन, मस्के कॉलनी येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाले. या पूजनास प्राध्यापक बाळासाहेब सरगर, राष्ट्रीय समाज पक्षाची बुलंद तोफ व सांगोला तालुक्याचे युवक अध्यक्ष माननीय श्री आनंदराव मेटकरी, राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री अनिल शेंडगे, राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका सचिव माननीय श्री विजय कोळेकर, तिसंगी गावचे युवा नेते माननीय श्री बालाजी पाटील, माऊली कलेक्शनचे मालक माननीय श्री दाजीराम लवटे, माननीय श्री दर्याबा हेगडे, माननीय श्री दत्ता कोळेकर, माननीय श्री सत्यवान काळे, माननीय श्री संभाजी भोसले, माननीय श्री भारत बंडगर आणि सांगोला शहर व तालुक्यातील अनेक मान्यवर नेते मंडळी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित होते. सांगोला प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.